मूर्तिजापूर नजीकच असलेल्या कारंजा रोडवरील उमरी फाट्याजवळ एका दुचाकी चालकांनी पादचारी व्यक्तीला धडक दिल्याने घटना समजताच समय सूचकता दाखवत आमदार हरीश पिंपळे यांनी आपल्या दातृत्वाचा परिचय दिला आहे. आमदार यांनी आपल्या वाहनात थेट जखमी व्यक्ती घेऊन जात रुग्णालयात दाखल केले. आमदार पिंपळे यांच्या समय सूचकतेमुळे जखमी राम रमेश कामटे, राहणार मूर्तिजापूर, गजानन म्हसाये यांची प्रकृती धोका बाहेर जाण्यापासून वाचली. मूर्तिजापूर कारंजा रोडवर संध्याकाळी रस्त्याने जाणारे गजानन म्हसाये यांना दुचाकी स्वाराने धडक दिल्याची घटना सोमवारी संध्याकाळी उघडकीस आली. याच मार्गाने प्रवास करणारे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार पिंपळे हे प्रवास करीत होते. दरम्यान जखमी झालेले गजानन म्हसाये, राम कामटे हे आमदार यांना दिसले. त्यांनी समय सूचकता दाखवत व्यक्तीची विचारपूस करत त्यांना थेट आपल्या वाहनाने लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय मूर्तिजापूर येथे दाखल केले व त्यांनी रुग्णालयात जाऊन रुग्णाची आणि त्यांच्या नातेवाईकांची विचारपूस करत त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत आमदार महोदय यांच्या या कृतीमुळे अपघातात जखमी इसमाचे मात्र प्राण वाचले. Ajinkya Bharat News करिता योगेश विजयकर.